ऑक्टेव 2025 महोत्सवास सोलापूरकरांचा उदंड प्रतिसाद लाभत असून झुमर, बसंतरास, चेराऊ नृत्याने प्रेक्षकांवर मोहिनी घातली आहे.
शहरात सुरू असलेल्या ईशान्य भारताच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा दुसरा दिवस पारंपरिक नृत्यांनी रंगला. त्रिपुरा, मणिपूर, आसाम आणि मिझोरम आदी राज्यातील कलाकारांनी आपल्या नृत्याविष्कारानं उपस्थित रसिकांना मंत्रमुग्ध केलं. ईशान्य भारतातील लोकसंस्कृती, परंपरा आणि जीवनशैलीची झलक या नृत्यांमधून दिसून आली. कार्यक्रमाची सुरुवात त्रिपुरा राज्यातील होजागरी नृत्यानं झाली. यानंतर मणिपूरच्या कलाकारांनी बसंत रास हे नृत्य सादर केलं. यात श्रीकृष्ण आणि गोपिकांमधील संवादाची दृश्यात्मक मांडणी करण्यात आली होती. त्यानंतर आसाममधील कलाकारांनी सादर केलेल्या झुमोर या नृत्यानं रसिकांची मन जिंकून घेतली. हे नृत्य चहा बागांमध्ये राहणाऱ्या जमातींशी संबंधित आहे. मिझोरमच्या कलाकारांनी चेराऊ नृत्य सादर केलं. हा नृत्य प्रकार बांबू नृत्य म्हणून प्रसिद्ध आहे. दरम्यान नृत्य संगीताचा आस्वाद घेत रसिकांनी ईशान्य भारतातील पारंपरिक खाद्यपदार्थांची चवही घेतली. आठही राज्यातील खाद्य संस्कृतीचा रसिकांनी यावेळी आनंद घेतला.